हॅलो, तर बघा आता मी चालले दवाखान्यात. माझी ना खूपच जास्त कंबर दुखत आहे, भयंकर दुखत आहे. मला उठता बसता पण येत नाही, जरा पण हलता येऊन नाही राहिलं. म्हणून मी चालले दवाखान्यात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्टे ट्यून.
फडफडी होत आहे खूप. गेट बंद करे बाळा.
लेटून जरा. हां हां, लेट लेट. चपके लागत होता खूप जास्त.
हो, थांबा, पहिले बीपी मोजतो.
हा, हे आणि हे दुखतंय.
हा मसलचा स्पाझम आहे.
ऐक.
इथून इकडेपर्यंत येतं, इथून इकडेपर्यंत येतं.
हा. नाही, तेवढं नाही, कधी कधी हा इकडे दुखतं मला.
हा पॉईंट दुखतो, मी दाबलाय तो.
हां, नाही हे.
हे तर दुखतच आहे, पण हा पॉईंट पण दुखतो.
हां हां हां. तर इथे बघा मुलं वाट बघत होती माझी बाहेर आणि मला आतमध्ये इंजेक्शन देण्यासाठी घेऊन गेलेले होते. आणि आता आम्ही इथून निघालेलो आहोत आणि पुढे एक खुशखबरी मिळणार आहे, ते तुम्हाला मी सांगेलच की काय खुशखबरी मिळणार आहे. आणि आम्ही एवढी कंबर दुखत असतानासुद्धा बघा बँकेमध्ये मी गेलेली आहे. का गेलेली आहे आणि काय प्रॉब्लेम आलेला आहे, कोणता इश्यू आलेला आहे, तर ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
ॲम्ब्युलन्स घेतलं.
ऐक, तर बघा मी आता आली घरी, फ्रेश वगैरे झाली, थोडासा चहा वगैरे घेतला, थोडं पाणी ते करू तुझ्या. तर तर ना हॉस्पिटल गेली होती मी, तर इतकी कंबर दुखत होती की मी श्वास जरी घेतला ना तरी मला ना अशी म्हणजे पेन असं व्हायला लागला होता, खूप भयंकर. ते मी तुम्हाला सांगू पण नाही शकत शब्दामध्ये. तर कसं आहे, थोडं थोडं मी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वॉकिंग करत होती आणि ना मला झोपू झोपून इतका कंटाळा आला आहे, तुम्हाला काय सांगू. तर मला की नाही झोपवतच नव्हतं, ते झोपण्यामुळे आणि जास्त माझी हालचाल नसल्यामुळे ना मला वाटते काय झालं मला नेमकं नक्की माहीत नाही. मग मी डॉक्टरांकडे गेली होती बघा, डॉक्टरांकडे जाऊन आली, एक इंजेक्शन घेतलं. इंजेक्शन घेतलं तेव्हा आता थोडंसं मला बरं वाटत आहे बघा, नाही तर इतकं असं म्हणजे इतकं भयंकर माझा चेहराच सांगत असेल, खूप भयंकर दुखणं. मला थोडं पण दुखत असेल ना तर माझ्याच्याने सहनच नाही होत. मी काहीच नव्हती करू शकत, मला मी रात्री झोपू पण शकत नव्हती ना, मी जसं आपण ह्या कडेवरून त्या कडेवर होतो ना ते पण मला होता येत नव्हतं. असं भयंकर मला झालं होतं, काय सांगू. आणि माझे रूट्स एवढे दुखत आहेत तुम्हाला सांगू, मी हेअर्स पण असे बांधून बांधून ठेवताय ना, तर त्याच्यामुळे मला ना रूट्समध्ये खूप दुखणं. पण आता बघा मी मोकळे सोडत आहे आणि ह्याला नॉर्मल आता ठेवत आहे, म्हणजे ते असे असे काही असे बांधू बांधून ठेवते ना मी, दुपट्टा पण बांधते का भयंकर त्रास. तुम्हाला असं वाटत होतं बाहेर मी दुपट्टा सोडून द्या, पण हेअर्स कसे आता मी धुतलेले होते दोन दिवसापूर्वी आणि तसेच बांधून होती, तर मला इतकं दुखलं तुम्हाला काय सांगू, असं होतं. म्हणजे नॉर्मल जर आपण आपलं नॉर्मल जर आपण आपलं राहिलं नाही ना, म्हणजे हेअर आता कसं बरं नाही आहे मला, तर ते मला काही करू तेवढं वाटत नाही. हेअर्स बांधू बांधून असतात, नाही तर मग बांधल्याने दुखतात म्हणून हे करते, असे मोकळे सोडून देते. काय करणार आहे मग. आणि इतका हेअर लॉस होतं तुम्हाला काय सांगू, भयंकर मला हेअर लॉस होत आहे. आणि आता मला डाएट माझं म्हणजे आता खूप हे झालं आहे ना, तर हेअर कलर वगैरे बी लावला नाही मी, इतके दिवस झाले, चेहराच पूर्ण होऊन गेला आहे. <laughs> मुलं म्हणतात मम्मी कशी दिसत आहे, आता ऑपरेशन झालं आहे तर कशी चांगली थोडी दिसणार आहे. तर ना आज बऱ्यापैकी आता ऋतुजा इतकी मागे तिकडे ठेव, ऋतुजा इतकी मागे लागली होती म्हणून थोडीशी तयारी वगैरे केली होती बघा. तर आतापर्यंत आहे ती तयारी. तर एका ताईची मला कमेंट आलेली होती की ताई तुम्ही हे नका खाऊ, काय म्हणतात त्याला, बटाटा बटाटा खाऊ नका. त्यांना माझी काळजी खूप वाटत होती ताईंना. तर thank you so much ताई, तुम्ही एवढी माझी काळजी करता. पण कसं आहे ना, बटाटा मी नाही खात, डॉक्टरांनी मला म्हटलेलं आहे तुम्ही खाऊ शकता, पण आता कसं मी काहीच तिखट नाही खात ना, तर मला काही ना काही भाजी खायची इच्छा होते.
नाही तर सवय तुटेल म्हणे.
हां, नाहीतर ते सरांनी पण म्हटलं तुम्ही कमी प्रमाणात खा, दम भरतोय, तुम्ही कमी प्रमाणात कमी प्रमाणात खा, पण तुम्ही आता थोडी थोडी भाजी खायला लागा.
हम्म, सांभाळून.
फक्त मला मसालेदार नाही खायला सांगितलेलं आहे, तुम्ही हळूहळू तिखट सुरू करू शकता म्हणे, पण एकदम लाईटली असं. तर तसं आता मी घेत आहे बघा. पण आता जसं आहे तुम्हाला वाटते ना की एक ऑपरेशन झालं आहे तर असं व्यवस्थित म्हणजे काळजी वाटतेच, सगळ्यांनाच काळजी वाटते. तर बघा कसं आहे, मी एक आई आहे आणि मला ना आधी सगळ्यात आधी आपलीच तब्येत ठीक करणं आवश्यक आहे, कारण ह्याचा अनुभव मी घेतला आहे तुम्हाला सांगते. तर ना कसं असतं तुम्हाला सांगते, जर आईच हेल्दी नसेल किंवा तिची तब्येत खराब असेल तर ती आपल्या मुलांना पण ना म्हणजे आपल्या मुलांची तेवढी काळजी नाही घेऊ शकत, किंवा घरातले सगळं लोड आपल्या मुलांवरती पडते. आणि ऑलरेडी माझी मुलं ना तुम्हाला सांगते एवढा मोठा स्पाईनचा इश्यू आहे, ऋतुजाला जास्त आहे, तर ते विचार करा, ती बिचारी म्हणजे दोन्ही मुलांवरती लोड पडलेला आहे. आणि ऋतुजा बिचारी म्हणजे तिला असं गिल्टी फील व्हायचं की आपण स्वयंपाक नाही करू शकत, आता छोटी आहे ना, का कसं करणार आहे स्वयंपाक, ती वरवरची कामं करते, डॉक्टरांनी तिला वाकायचं नाही वगैरे असे खूप सारे रूल्स आहेत त्यांच्यासाठी जे ती तिला फॉलो करावंच लागतं. तर कसं आहे, आधी मी हेल्दी होती ना तेव्हा मी सगळं करायची, सगळं सगळं करायची. माझ्या मुलांना मी कधीच कोणतंच काम नाही लावलं आतापर्यंत. पण आता हे सडनली झालं आहे तर कसं होते, जे काय माझा हॉर्मोनल इम्बॅलेन्सिंग आणि खूप सारे इश्यू होते मला, डक डायल्यूट अँड ऑल खूप होतं मला. मग एकाचं दोन, दोन्हीचं तीन असं नाही का. आता कोणतं कोणतं करणार मी? किराया देऊ, लाईट बिल भरू, मुलांचं एज्युकेशन करू, खाणं पिणं करू आणि हे एक्स्ट्रा दुष्काळात तेरावा महिना म्हणतात ना, तसं मला एक्स्ट्रा हे जे हेल्थ प्रॉब्लेम, म्हणजे मला आधी मी कधीच आजारी नाही पडायची, अशी एकदम ठणठणीत होती. पण काय झालं, जसं की माझ्या मुलांचं यायला लागलं किंवा मी मॅनेज नव्हती करू शकत तेवढं सगळं. आता विचार करा, आजकालच्या जमान्यामध्ये एकट्या बाईने एवढं होते का? माणसासारखे माणसं असून त्यांच्याच्याने होत नाही. मी आता भरपूर असे फॅमिलीज बघते की जे माणसं असूनसुद्धा ना, नवरा आणि बायको दोघं काम करतायत, तरीसुद्धा त्यांची म्हणजे ते आपलं फॅमिली सांभाळू नाही शकत आहे. मुलांना अक्षरशः ते लोकं ना बाहेरचे नाही कसे बाजारातले कपडे जे असतात नाही कसे जुने, ते आणतात. इथेपर्यंत मी बघितले आणि आजपर्यंत लोकांनी मला बघितलेलं आहे की मी खूप एकटी असून ना खूप म्हणजे त्यांनी म्हटलेलं आहे लोकांनी की तुझी मुलं वाटत नाहीत की बिना बापाची मुलं असतील, की आई वडील असतानासुद्धा मुलांचे एवढे हाल होतात. तर विचार करा, मी एकटीने कसं सांभाळलं असेल. आजपर्यंत खूप चांगल्याने सांभाळ, पण जशी माझी तब्येत खराब व्हायला लागली, मी इग्नोर केलं माझ्या तब्येतीला, तसं तसं तुम्हाला सांगते माझ्या मुलांना त्रास व्हायला लागला, माझ्या मुलांवर काम यायला लागलं.
थकत आहे ना तू?
आता कसं बाहेरून जाऊन आली, मी खूप थकली. तर तुम्हाला सांगते ना, मला हॉर्मोनल चेंजेसमुळे माझा बी पी हाय. मला इतकी भीती वाटायची, तुम्हाला सांगते, जवळपास दहा वर्ष मी ह्या त्रासात काढलेत. आणि आधी न सांगते ना, सकाळी उठायची, सगळी घरातली कामं आटपायची, कॉलेज जायची, कॉलेजवरून यायची आणि कपडे धुवायची कपडे धुवायची कारण मला दुपारच्या अडीच वाजता मी घरी यायची. सगळं शूट वगैरे, सगळं प्रॅक्टिकल वगैरे असं आमचं असायचं. आधी पण मी कॉलेज केलेलं आहे, आधी पण एज्युकेशन केलेलं आहे, विचार करा. आणि या फोटोग्राफी फील्डमध्ये पण मी एज्युकेशन म्हणजे माझं कॉलेज वगैरे सगळं झालेलं आहे, क्लासेस झालेलं आहे. तर मी दुपारच्या दोन अडीच वाजता येऊन माहीत आहे आधी कपडे धुवायची. मला बाईच्या हातचं आवडत नाही काम, बिलकुल काम आवडत नाही. तर त्याआधी माझ्याकडे भांडेवाली असायची, तितकी घाण भांडे की मी वैतागून मग म्हणायची जाऊ दे मीच करते. तर तुम्हाला सांगते, सकाळी भांडे स्वयंपाक सगळं करून जायची, आठ वाजता कॉलेज जायची, दुपारी अडीचला यायची, आली की डायरेक्ट कपडे, कारण मला कामाचा ताण असायचा, काम ते सोडायचं नाही. आणि मी कपडे धुवून परत आंघोळ करायची, कारण घामाघूम होऊन यायची. तर आंघोळ करून मग ना डायरेक्ट झोपायची, मी जेवणसुद्धा करत नव्हती माहिती आहे. इतकं मला म्हणजे असं हे वाटायचं, म्हणजे कामाचा ताण. आणि कामं तर रेग्युलर रोजचे करावीच लागत होती. तोपर्यंत ठीक होतं माझं, जोपर्यंत कॉलेज वगैरे करत होती.
नंतर नंतर जसं कसं आहे, घरचं पण करा, म्हणजे कॉलेज करा, कॉलेजपर्यंत ठीक होतं. नंतर कसं जेव्हा माझं फोटोग्राफी काम चालू झालं ना, तर मला सांगते ना इतका स्ट्रेस, घरातले कामं करायचे, मुलांचं बघायचं आणि मग शूटवर पण जायचं, शूटवरून परत यायचं, इतकी थकून जायची. लग्न तुम्हाला सांगते अक्षरशः एक एक लग्न दिवस दिवसभराचं असते, तुम्हाला माहीत असेल. तर ते जाणं येणं, त्यात वेळ जाणं, तिथं काम करणं, अक्षरशः मी माझा एकशे ऐंशी बी पी असताना सुद्धा काम केलं. विचार करा, कधी मी म्हणजे येऊन <laughs> सोशल मीडिया वापरून आपला प्रॉब्लेम सांगितला आहे, असं कधीच नाही झालं. मला खूप म्हणजे बेकार वाटायचं की असं लोकांचं जेव्हा बघतो ना आपण की सोशल मीडियावर आपण खूप काही गोष्टी सांगतो करतो, तर मला ना एकदम म्हणजे नको वाटायचं मला हे सगळं सांगायला. पण काय करता, एवढं जे माझे इश्यू वाढले, मला असं वाटलं की मी माझ्या घरातल्यांना, माझ्या आईवडिलांना मदत करेल, तर भविष्यात ते मला त्यांना वाटेल की चला आपली आपण आपल्या मुलीला एवढं हे केलं, ठेवून नाही घेतलं, हां तरी ती आपल्याला मदत करताय, त्यांना त्या गोष्टीचं वाटेल की बघा आपण एवढे वाईट असताना आपली मुलगी एवढी चांगली आहे आणि आपली मुलगी एवढी त्यांना मदत केली तर पुढे भविष्यात करतील. त्यावेळेला माझा भाऊ कमवत नव्हता, आज कमवून सुद्धा विचार करा, माझा भाऊ काहीच म्हणजे त्यांची मानसिकता नाही राहिली ना, म्हणजे देण्याची मानसिकता नाही राहिली माझ्या आईची. सो आता काय करू शकता. तर कसं आहे, एकटीने करता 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 खूप माणूस थकून जाते ना, एकटं माणूस किती करणार विचार करा नाही का. तर त्याच्यामुळे कसं माझे हेल्थ इश्यू वाढले, अजून दोन्ही हेल्थ इश्यू आहेत ते क्लिअर करायचे आहेत, विचार करा. मुलांचं आहे, मुलांची मेडिसिन आहे, म्हणजे किती लोड आणि किती टेन्शन असेल सांगा. हे हेल्थ इश्यू माझे एवढे वाढून गेलेले आहे ना, आता देवाच्या कृपेने त्या ताईंनी म्हणा आणि दादांनी मदत केली म्हणून हा एक खूप मोठा इश्यू माझा सॉल्व्ह झालेला आहे. तब्येत सांभाळावी लागते खूप, म्हणजे काही विचारू नका तब्येतीचं खूप, म्हणजे मला ना एवढं काय लागलं सण एवढं मोठं ऑपरेशन, थोडं थोडं मी आता बसत आहे, कारण झोपून झोपून पण माझी कंबर पूर्ण पूर्ण माझ्या कंबरेचं ना काही विचारू नका, भयंकर दुखली. जवळपास तीन ते चार दिवस झाले माझी कंबर दुखतच आहे. आणि आता कसं होतं आहे ना की करणार कोणीच नाही, मी एकटी पडते, मुलांवर एवढा सारा प्रेशर येतो. आणि एका ताईचं अजून एका ताईचं कमेंट आली होती, म्हणजे व्हॉट्सअपला त्या ज्या प्रतीक्षा ताई नाहीत का, त्यांनी मला मदत केलेली होती बघा ऑपरेशनच्या वेळेला. त्या ताईंचं आणि अजून एक दोन ताईंचं म्हणणं होतं की ताई तू लग्न का नाही केलंस आतापर्यंत, म्हणजे एवढं हेल्थ इश्यू, एवढी तू सुंदर होती दिसायला, तू लग्न का नाही केलं? कारण कसं एकटीच्यानं होत नाही हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण कसं असते ना, कसं असतं ही तर तुम्हाला सांगते ऋतुजा पाच वर्षाची होती ना तेव्हापासून मागे लागलेली आहे की पप्पा पाहिजे, पप्पा पाहिजे, फॅमिली पाहिजे. मुलांना वाटतं फॅमिली पाहिजे, आजी आजोबा पाहिजे, फॅमिली पाहिजे, पप्पा पाहिजे, आत्या पाहिजे. ह्या विषयावर तुम्हाला मी नंतर सांगेल ताई सविस्तर, कारण पुष्कळ ताईंना हा प्रश्न पडलेला असतो. मागे पण मला विचारलं त्यांनी की एकटी इतकी वर्ष तू करत आहे, एवढे हेल्थ प्रॉब्लेम वाढले आणि एवढी चांगली स्थळ येत असताना तू का नाही लग्न केलंस? मी त्यांना बोललेली आहे, पण म्हटलं चला की मी त्यांना ना सविस्तर अशी व्हिडिओमध्येच मी त्यांना म्हटलं होतं ताई मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन, खूप मोठी आहे स्टोरी, तर त्याबद्दल मी तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की काय इश्यू होता, असे काय इश्यू असतात जे लग्न करण्यासाठी लाख वेळा विचार करावा लागतो, विचार करा. तर त्याबद्दल मी नंतर बोलीन. आणि अजून एक खुशखबरी आहे, तर ती काय खुशखबर आहे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि पुष्कळ ताईंना माझी ना खूप काळजी वाटते, त्यांना म्हणजे खरंच माझ्याबद्दल, माझ्यावर खूप प्रेम आहे ना त्यांचं, हे मला जाणवते. खूप व्हॉट्सअपला पण त्या मेसेज करतात, ताई काळजी घे. त्यांना माहिती आहे आपण जे जेवतो नेहमीचं भाजी पोळी जेवतो, आपल्याला इच्छा होते ना मग ती खायची, कारण आपण किती जवळपास गेले दोन महिने विचार करा, नुसतं डाळ भात वगैरे असं खाते, तिखट नाही खात, आपली इच्छा होतेच ना अशी खायची. पण करताय मी, कंट्रोल करताय आपल्या मुलांसाठी, की आई एक आपल्या मुलांसाठी सगळे त्याग करते. मी इतका मोठा त्याग केलेला आहे. हां, जेवण जेवणाचाही त्याग मी करू शकते. <laughs> काय सांगू, म्हणजे मी एवढे मोठे त्याग केलेत आयुष्यात, एवढा संघर्ष केला, एवढं सगळं सॅक्रिफायसेस केलेले आहेत मी एवढे सारे. विचार करा, जेवण तर काहीच खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण हां काही दिवस आता आहे, काही दिवसांनी माझं नॉर्मल डाएट होऊन जाईल. तोपर्यंत मी वांगं, म्हणजे माझ्या डाएटमध्ये वांगं, बटाटा, ज्वारी हे नाही खाऊ शकत मी, कारण मला ते परत, कारण पैसे नसताना देवाच्या कृपेने काली माताने माझं ऑपरेशन करवलं. विचार करा, खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना माहीत होतं त्याच्यामुळे मला खूप मोठी इश्यू येत आहे. तर देवाच्या कृपेने, म्हणजे देव स्वतः येत नाही पण देव कुणाला कुणाला पाठवतो फरिश्ता. जे चांगले असतात ना, ज्यांचे कर्म चांगले असतात त्यांना देव नेहमी नेहमी वाचवतो. विचार करा, एक मुंगीला पण न मारणारी मी व्यक्ती, आणि ह्या जन्मी मी असं काही नाही केलेलं जे मला माझंच लुटलं आहे, माझंच सगळं मलाच लोकांनी त्रास दिला आहे, मलाच लुबाडलेलं आहे. आणि अशी म्हणजे लोकांनी बघितलेलं आहे स्वतः डोळ्यांनी की माझा स्वभाव काय आहे. आणि पण मी कधी कुणाच्या दारात गेली नाही मदत मागायला. मी माझ्याच्याने होईल तेवढी मदत केली, ठीक आहे. म्हणून देव माझी मदत करते, आपले कर्म चांगले आहे म्हणून होत आहे. आणि इथून पुढे सगळं होणार पण चांगलं, ठीक आहे. पण कसं आहे तुम्हाला सांगते, प्रॉब्लेम्स खूप प्रॉब्लेम्स फेस करावे लागले मला. इथून पुढे सगळं होईलच आमचं चांगलं. एक एका आईला आपली हेल्थ चांगली ठेवणं हे खूप जरुरी आहे, हे मला खूप चांगल्याने समजलेलं आहे. म्हणजे कसं होतं की खूप खूप त्रास, म्हणजे हा जो मूळव्याधीचा त्रास आहे ना, तुम्हाला सांगते, खूप भयंकर असतो. परत उद्भव उद्भवू नये म्हणून मी आता खूप काळजी घेत आहे. आणि ते काही माझ्या म्हणजे माझ्या चुकीमुळे झालं आहे असं नाही आहे. माझं जे आधीचं डाएट होतं, म्हणजे जे माझ्या आईवडिलांकडे, त्यांची परिस्थिती नाजूक होती. आम्ही अक्षरशः ठेचा भाकरी वगैरे, मी टिफिनलासुद्धा ठेचा नेलेला आहे. पण कधी आईवडिलांना अशी जिद्द नाही केली की मला भाजी पाहिजे. विचार करा, भाजीसुद्धा मिळत नव्हती. कपडे अँड ऑल तसं खूप दूरचं राहिलं. पण मी सुद्धा ना माझ्या आईवडिलांना कधी दुखवलं नाही की मला हे पाहिजे आणि तुमच्या जो नाही आहे. वडील असतानासुद्धा आमचे हाल झालेत, विचार करा. वडील माझे कुठेही जॉबला जाऊ शकत होते, जेव्हा मुंबई सोडली त्यांनी ना, तर ते गावात आपल्या शेतीत काही नाही होतं तर कुठेही जॉब करून आपल्या मुलांना ॲटलिस्ट खाणं पिणं आणि कपडे लत्ते तर करू शकत होते. पण त्यांनी ते पण नाही केलं. जाऊ द्या, आम्ही आम्ही तेव्हा छोटे होतो, आम्हाला तेवढं समजत नाही. पण आता मला एक समजते की मी एकटी असून मी आजपर्यंत केलं. आता होत नाही हेल्थवाईज, ते गोष्ट वेगळी आहे, भरपूर पैसा लागतो. पण तेव्हा माझे वडील असतानासुद्धा आमची भयंकर हाल झाले, तुम्हाला काय सांगू. आम्हाला कपडे लत्ते तो होतेच नाही, पण नीट आम्हाला भाजीपोळीसुद्धा मिळाली नाही, विचार करा. आणि ते तिखट खाणं, आधीपासून तिखट खाणं खाणं ना, त्याच्यामुळे मला ते कोंब जे असतात ना, मला ते कळलंच नाही की हे ह्याला कोंब म्हणतात आणि असं काही असतं की आपल्या बॉडीमध्ये असा पार्ट असतो, आणि मला काही कळलंच नाही. ते कोंब काय असतात ना, हे मला कधीच माहीत नव्हतं. हां, मला ब्लिडिंग तेवढं मला आफ्टर डिलिव्हरी झालं, ऋतुजाच्या वेळेला नॉर्मल डिलिव्हरी झाल्यावर माझं मला मूळव्याध जे उद्भवलं ते आफ्टर डिलिव्हरी खूप लोकांना होतं. तर आता कसं आहे, आताची आमची सध्याची घडीची परिस्थिती जी होती मागच्या काही महिन्यामध्ये तुम्ही जे पाहिलेले आहे की आम्हाला म्हणजे अक्षरशः ठेचा, माझी जशी जशी तब्येत खराब व्हायला लागली तशी तशी मी एकदमच हे करून घेतलं. मी एवढं करणारी काम, पण काय करता तब्येतीपायी आणि मग काम होईना. कोरोना काळापासून नंतर मला काम मिळेना, खूप स्ट्रगल केलं मी. आणि तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते काय झाले, चांगले चांगल्या फोटोग्राफर्सलासुद्धा काम मिळत नव्हतं. तर मी ते लेडीज पडते आणि मी कधी कुणाच्या पोटावर पाय देऊन कधी काम नाही मिळवलं.
लोकांसारखं कधी नाही केलं मी दुसऱ्यांना त्रास देणं वगैरे. हां, मला एवढंच वाटतं की मी जेव्हा चांगली आहे आणि मला जर कोणी बोललं तर मग मी त्यांनी माझा संघर्ष आणि माझा त्रास बघितलेला नाही आहे. जेव्हा मला कोणी बोलतं ना तर माझा राग एकदम वाढत होता आणि मग मी कुणालाही बोलून देत होती. तर यूट्यूबर असो किंवा कुणी पण असं मला बोललं जे अननोन आहे, त्यांना माझी लाईफ नाही माहिती आहे, तेच बोलणार ना. तर आता मी काय केलं आहे, इग्नोर करणं चालू केलं आहे. बोला, तुमचं तुमचे कर्म तुम्हालाच रिटर्न येणार है ना. बोलाल तर ते परमेश्वराला तर माहीत आहे ना की मी कशी आहे, आम्ही किती स्ट्रगल केलं आहे, आम्ही किती त्रासात आहोत, हे परमेश्वराला माहीतच आहे. सो एनिवेज बोलता बोलता मी बोलणं <laughs> चालू होऊन जाते, कुठे भरकटत चालली. आता कसं कसं झालं तुम्हाला सांगते हो. तर खूप ताईंना वाटतं की रोज व्हिडिओ टाक, त्यांना बघायचं असते, व्हिडिओ आवडतात त्यांना बघायला, ते म्हणतात प्लीज टाक. मला खूप म्हणजे चांगलं नाही वाटत की मी व्हिडिओ नाही टाकू शकत आहे, पण ताई काय करता, माझी तब्येत पण तेवढी ठीक नाही आणि कोमलवर सगळं पडते, तर त्याच्यामुळे ना तुम्हाला सांगते. अजून एक न्यूज सांगायची होती तुम्हाला, पण कसं आहे आता हा मोबाईल फार मोठा, सॉरी हा व्हिडिओ फार मोठा होईल, <laughs> तर मी ते सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल. व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते मी, आम्हालाही छान वाटतं तुमच्याशी कनेक्ट राहून. तर नक्की व्हिडिओ टाकेल मी पुढे, अजून तुम्हाला भरपूर काही सांगायचं आहे, सांगेल मी हळूहळू सगळं. तर हा व्हिडिओ नाही का मी इथंच एंड करते आणि आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.